नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. पिहू नंदिनीला म्हणते की ज्या दिवशी सर्वजण प्रार्थना करण्यासाठी एकत्र आलो होते तेव्हा खूप छान वाटत होतं. घरात सर्व वाद सुरू असल्याला पिहू स्वतःला जबाबदार ठरवते. वसुंधरा विरोधात सर्वांसमोर तिने साक्ष का बदलली हे विचारल्यावर पिहू नंदिनीला सांगते की तिला वसुंधराची भीती वाटत होती. तिने तिचा हात घट्ट पकडला होता आणि हाताला चिमटा काढल्यासारखं वाटत होतं. तिचं हे बोलणं वसुंधरा ऐकते आणि तसा चिमटा पुन्हा काढायला सांगते असं नंदिनीसमोरच विचारते. पिहू घाबरून नंदिनीच्या मागे जाऊन लपते आणि तिच्या भीतीने पळून जाते. त्यामुळे वसुंधरा नंदिनीला टोमणा मारण्याची संधी सोडत नाही. आज तिच्यासोबत कोणीच उभं का नाही असं विचारते. मानीच्या खोलीत जायला नंदिनीला मनाई आहे. यावरून ती बोलते, नंदिनीला रोज हे असंच भोगावं लागणार आहे असं ती म्हणते. त्यावेळी नंदिनी तिला प्रत्येक प्रश्नाचं धीराने उत्तर देते. शिवाय ती वसुंधराला सांगते की तिने आजारी असणाऱ्या मानीच्या खोलीत जाऊन तिला अंगावर नेऊन द्यावं. ते काम करण्यासाठी वसुंधरा नंदिनीला गयावया करायला, हात जोडायला आणि विनंती करायला भाग पाडते. वसुंधरा मणीच्या खोलीत जाऊन तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न करते. तिला नंदिनीने दिलेला अंगावरही देते. त्यांच्यातली नाते संपत चालल्याला म्हणत उगीच अश्रू गाळते. जेव्हा अंगारा नंदिनीकडून आल्याचं समजतं तेव्हाच मानिनी ती पुडी घेते. नंदिनीने त्या पुडीच्या कागदावर मणीसाठी एक चिठ्ठी लिहिलेली असते. मणीची विचारपूस करण्यासाठी आणि त्यांच्यातील दुरावा मिटवण्यासाठी ती प्रयत्न करते हे सांगण्यासाठी नंदिनीने पत्र लिहिलेलं असते. मानिनी जेव्हा ते पत्र वाचते तेव्हा नंदिनी मानीच्या खोलीबाहेरच असते. दोघी एकमेकांना पाहतात पण बोलत नाही. केवळ हातवाऱ्यातून एकमेकांविषयाचं प्रेम व्यक्त करत असतात. वसुंधरा या खुशीत गाजर खात असते की नंदिनी त्या दीपकच्या साथीदारापर्यंत पोहोचणारच नाही. मात्र तरीही ती मंजूला काव्यावर पाळत ठेवण्यास सांगते. दुसरीकडे नंदिनीचा आनंद निवासमधील सर सहकारी आणि दीपकला नंदिनीच्या किडनॅपिंगमध्ये साथ देणाऱ्या सँडीची बहीण रेखाचा नंदिनीचा फोन येतो. रेखा म्हणजे रेखा भावाच्या नवजात बाळाच्या शस्त्रक्रियेबद्दल सांगते. तिच्या भावाचं बाळ काचेच्या पेटीत ठेवलेलं असतं आणि त्यामुळे तिला खूप भीती वाटत असते. नंदिनी तिला हॉस्पिटलमध्ये भेटायला येणार असल्याचं सांगते. रेखा तिला हॉस्पिटलचा पत्ता सांगणार तेवढ्यात सँडीला समजतं की त्याची बहीण नंदिनीशी बोलत आहे. तो धावत येऊन रेखाच्या हातातून फोन घेऊन घेतो आणि स्विच ऑफ करतो. रेखाने जा विचारल्यावर तिला उडवाउडीचे उत्तर देतो. नंदिनीलाही समजत नाही की तिने असा फोन का कट केला आणि ती तिच्या वहिनीच्या बाळासाठी.
नंदिनी, काव्या, पार्थ आणि जीवा चौघेही त्या दीपकच्या साथीदारापर्यंत पोहोचण्याचा कसं असा विचार करत असतात. पार्थला संशय येतो की वसू आत्या त्यांच्या खोलीबाहेर उभी राहून त्यांचं बोलणं ऐकत होती आणि त्यामुळे कदाचित त्यांना त्या साथीदारापर्यंत पोहोचता आले नाही. काव्यालाही त्यांचं बोलण्यात तथ्य वाटतं. ती पार्थला सल्ला देते की आता आपल्याला अलर्ट राहायला हवं, हलगर्जी करून चालणार नाही. वसू आत्याने त्या चौघांवर संशय घेऊ नये म्हणून काव्या सुचवते की दीपक वसुंधराचा पितळ उघडं पाडण्यासाठी तो प्लॅन ते चौघं करताय, त्यावर पार्थ आणि ती त्याच्या खोलीतून काम करत राहील, तर नंदिनी जीवाने त्यांच्या खोलीत राहून काम करावं. वेगवेगळं होऊन शोध सुरू ठेवायचा म्हणजे कुणाला संशय येणार नाही. पुन्हा भेटूया नवीन प्रोमोबरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.